आहे आणि हा शिक्षण हक्काचा वादळ सदैव घोंघावत राहणार आहे आणि आपण आपल्या न्याय हक्कासाठी लढा देणार आहोत.
यांना परत पॉवर बँक आहे ना घेऊन ठेवायला पाहिजे, म्हणजे कसं बघा तू तुम्हाला तरी बोलायला सांगा लागेल. कोण बोलेल पंधरा मिनिटात? आपले हे सर आले, अमर अमर त्यांचं नाव जाधव ना,
बघा अजून अजून जाऊ
ठीक आहे दादा, तुम्ही त्या खुर्चीतच ठेवा, एका खुर्चीतच ठेवा सगळं. त्यांच्याकडे एकेकाकडे पास करता.
एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपल्या समोर व्यक्त करावा वाटतो. अनपढ़ या कम पढ़े लिखे लोगों को किसी भी बात या मुद्दे पे एक करना आसान है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अनपढ़ या कम पढ़े लिखे लोगों को किसी भी बात पे या मुद्दे पे एक करना आसान है, लेकिन पढ़े लिखे लोगों को संगठित करना मेंढक को तराजू में तोलने के समान है. पढ़े लिखे लोगों को संगठित करना मेंढक को तराजू में तोलने के समान है. जब दूसरे को तराजू में डालते हैं तब तक पहला कूदकर भाग जाता है, क्योंकि हर पढ़ा लिखा व्यक्ति अपने आप को हर बात में दूसरे से ज्यादा श्रेष्ठ समझता है. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. त्याच्याही पुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात, गलत का विरोध खुलकर कीजिए, गलत का विरोध खुलकर कीजिए, चाहे राजनीति हो या समाज. इतिहास टकराने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं. गलत का विरोध खुलकर कीजिए, चाहे राजनीति हो या समाज, इतिहास टकराने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं. किती महान असं बाबासाहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आम्हाला सर्व राष्ट्रीय संत, राष्ट्रपुरुष, क्रांतिकारक यांचा अभिमान आहे. म्हणून म्हणतो आहे, आम्ही मातंगाच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मानतो, कारण ते बौद्ध समाजाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानतात. अण्णाभाऊ साठेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानलं आणि त्यांच्या आंबेडकर चळवळीला योगदान दिलं. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो कारण ते माळी समाजाच्या महात्मा फुलेंना गुरु मानतात. किती लोकांनी सत्यशोधक चित्रपट पाहिला तर शोकांतिका आहे, फक्त बारा प्रेक्षक पेणच्या थिएटरमध्ये पाहायला मिळाले. सत्यशोधक हा चित्रपट फार वैचारिक आहे. आम्ही शिवरायाला मानतो कारण ते कुणबी समाजाच्या तुकाराम महाराजांना गुरु मानतात. तर शिवरायांनी फक्त तुकाराम महाराजांना गुरु मानलं. आम्ही तुकाराम महाराजांना मानतो कारण तुकाराम महाराजांच्या गाथांवर गौतम बुद्धांचा प्रभाव होता. तुकाराम महाराजांच्या गाथांवर गौतम बुद्धांचा प्रभाव होता, म्हणून आम्ही गौतम बुद्धाला मानतो. कारण गौतम बुद्ध म्हणतात ते देव नाहीत, माणूस आहेत, म्हणून आम्ही माणसाला मानतो. कारण आम्ही माणूस म्हणून जन्म घेतो आणि माणूस म्हणून मरतो. म्हणून फक्त मानवता हा आमचा धर्म आहे आणि माणूस ही आपली जात आहे. फार मोठा विचार ह्या साधू संतांनी सांगितलेला आहे. लाचारांच्या फौजा निर्माण करण्यापेक्षा विचारांचं वादळ निर्माण करा.
चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. म्हणून संगत अशा लोकांशी करा की आयुष्याचं सोनं होईल. संगत अशा लोकांशी करा की आयुष्याचं सोनं होईल. तर प्रत्येकाला संगत आणि पंगत हे एकत्रित असण्या काळाची गरज आहे. काही माणसं पिंपळाच्या पानासारखे असतात, जाळी झाली तरी मनाच्या पुस्तकात हळूवारपणे जपून ठेवावेसे वाटतात. काही माणसं पिंपळाच्या पानासारखे असतात, जाळी जरी झाली तरी मनाच्या पुस्तकात हळूवारपणे जपून ठेवावेसे वाटतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अरे लाचारांच्या फौजा निर्माण करण्यापेक्षा विचारांचं वादळ निर्माण करा, म्हणजे ह्या जगामध्ये बदल होईल. असं विचारांचं वादळ आपल्याला या शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं शिक्षण हक्क परिषदेद्वारा हा झंझावात उभ्या महाराष्ट्रात चालू आहे. खरोखर मी धन्यवाद देईन की ॲडव्होकेट रोशनजी पाटील सर आणि प्रवक्ते विकी कदम सर आणि त्यांच्या पूर्ण टीमला की त्यांनी हा जो वादळ निर्माण केलेला आहे की शिक्षण हक्कासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे, मराठी शाळा वाचवण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे. आज मराठीचं जे इंग्रजीकरण होत चाललेलं आहे, खाजगीकरण होत चाललेलं आहे, मराठी मुलांना, मराठी शेतकऱ्याच्या मुलांना शालेय शिक्षण घेणे किती महागडं होणार आहे, तेवढं नुकसान होऊ नये, आपल्या शैक्षणिक मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून सर्व ही टीम लढा देत आहे, आपल्या हक्कासाठी लढा देत आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी आपण त्यांना साथ देण्याची काळाची गरज आहे. सन्माननीय आजचे कार्यक्रमाचे अध्यक्षता आणि शिवराज्य प्रतिष्ठानचे वरिष्ठ सल्लागार आदरणीय सी ए निलेशजी पाटील सर यांचा हार्दिक स्वागत सर. आपण त्या विचारमंचावरती यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे.
सन्माननीय शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे वरिष्ठ सल्लागार आणि आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्षता सी ए निलेशजी पाटील सर हे दीपप्रज्वलन करीत आहेत. पी डी पाटील सर, सर्व मान्यवर. माझ्याही शिवबाचं एक राज्य होतं, जगाहून सुंदर असं ते स्वराज्य होतं. माझ्याही शिवबाचं एक राज्य होतं, जगाहून सुंदर असं ते स्वराज्य होतं. सुख शांती समाधान नांदत जिथे असं ते बहुजन सुराज्य होतं. जाती धर्म पंथाचा भेदभाव नव्हता, न्याय हा सर्वांसाठी एक समान होता. न्यायासाठी प्राण गेला तरी चालेल, पण अन्याय कुणावर झाला नव्हता. राजाचा राज्यकारभार असा होता, गवताची काडी सुद्धा गहाण नव्हती. आज महाराष्ट्रातील कर्ज किती पटीने आहे. राजाचा कारभार असा होता की गवताची काडी सुद्धा गहाण नव्हती. स्वतःसाठी सारे जगतात या जगी, पण रयतेसाठी जगणारा माझा शिवराया होता. स्वराज्यासाठी अर्पिले प्राण ज्यांनी, अवघा महाराष्ट्र घडविला त्यांनी. कितीही गुणगान केले तरी कमीच असे अमुचे छत्रपती शिवराय महाराज होते. छत्रपती शिवराय महाराज होते की आपल्या आईला सती जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक क्रांती करणारे होते. रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये हा आदेश देणारे ते लोकपाल राजे होते. विनाकारण व विना मोबदला झाड तोडल्यास नवीन झाड लावून जग जगवण्याची शिक्षा देणारे पर्यावरण रक्षक होते. समुद्र प्रवास करण्यास हिंदू धर्मात बंदी होती. समुद्र प्रवास करण्यास हिंदू धर्मात बंदी होती. तो विरोध पत्करून आरमार उभे केले व आधुनिक नौदलाचा पाया रचून धर्मापेक्षा देश मोठा हा संदेश देणारे स्वधर्म चिकित्सक शिवराय होते. मुहूर्त न पाहता अशुभ मानला गेलेल्या अमावस्येच्या रात्री सर्व लढाया करून त्या सर्वच्या सर्व लढाया जिंकून अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे चिकित्सक राजे शिवराय होते. तीनशे पन्नास वर्षापूर्वी शिवरायांनी सुरू केलेली शिवकालीन पाणी साठव योजना आजही तितकीच प्रभावी आहे. ते एक जलतज्ञ राजे होते.
सर्व जाती धर्मात मावळ्यांना समान न्याय देणारे, सामाजिक क्रांतीचा पाया रचणारे समतेचे राजे म्हणजे शिवराया होते. तीनशे वर्षापूर्वी दळणवळणाचे कोणतेही साधन नसताना अभेद्य असे शंभरहून अधिक गड किल्ल्याचे निर्माते उत्तम अभियंते शिवराय होते. परस्त्री माते समान मनात महिलांना सन्मानाने वागविणारे मातृभक्त नारी रक्षक छत्रपती शिवराय होते. खऱ्या अर्थाने लोक राज्य होते. धर्म जातीच्या पलीकडे जाऊन सुखी जनतेचे स्वप्न पाहत होते. तीच खरी शिवशाही होती, तीच खरी शिवशाही होती. सन्माननीय सुभाषजी टेंबे सर, अध्यक्ष स्वराज्य प्रतिष्ठान पेण आणि महेंद्र गायकवाड गुरुजी, आपण विचारमंचावर यायचं आहे. सन्माननीय माजी उपसरपंच महेंद्रजी गायकवाड सर आणि सामाजिक कार्यकर्ते शिवराज्य प्रतिष्ठानचे ज्यांचे योगदान असे महेंद्रजी गायकवाड गुरुजी.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भारत, जय संविधान.
सुंदर असं वाचन राणी कदम यांनी केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान तयार झाल्यानंतर काही पत्रकारांनी प्रश्न विचारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला काही अडचण, काही त्रास झाला का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, माझ्या पुढं फक्त शिवरायांचा आदर्श होता. शिवरायांनी जसा न्याय निवाडा केला तोच न्याय निवाडा मी घटनेत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती मार्मिकपणे उत्तर दिलेलं आहे. म्हणून म्हणायचं आहे, की महात्मा गांधींची दांडी यात्रा त्या मिठात होती, लाल गुलाबाची जागा नेहरूजींच्या कोटात होती, पण या भारताचं संविधान लिहिण्याची ताकद फक्त भीमरावाच्या दोन बोटात होती. असं संविधान निर्मितीचं झालेलं आहे. आणि आता जास्त वेळ न घेता स्वागत पाहुण्याच्या करण्यासाठी मी संदीपजी पाटील सर यांना शब्दशोभाने स्वागत बोलत आहे. संदीपजी पाटील सर.
सन्माननीय सत्यशोधक विचार मंच आणि इथे उपस्थित सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, पालक, विद्यार्थी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज इथे शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीने शिक्षण हक्क परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. या परिषदेचं आयोजन करण्याचा हेतूच की आज आपल्या सर्वांना माहिती आहे की सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करणार आणि याचा सर्वात थेट फटका जो वंचित आणि गरीब या घटकाला बसणार आहे. मी पेण तालुक्याविषयी तुम्हाला माहिती देण्यासाठी इथे उभा आहे की आपण पेण तालुक्याचा विचार केला तर दोनशे एकोणीस शाळांपैकी एकशे तीन शाळा या पटसंख्या अभावी बंद होणार आहेत आणि या एकही शाळा बंद होऊ देणार नाही हा निर्धार करण्यासाठी आपण ही शिक्षण हक्क परिषद इथे भरवलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला या इथे माजी सभापती दिवेकर साहेब आलेले आहेत, त्यांना विनंती की त्यांनी मंचावर यायचं. आणि आपल्या सर्वांना इथे सांगायचं आहे की ही जी परिस्थिती ओढावलेली आहे, आपण प्रत्येक शाळेमध्ये गेल्यावर माझ्या गावोदय शाळेचा सुद्धा तुम्हाला मी विचार करेल. एकदा शिक्षक माझ्याकडे आले आणि मला म्हणा म्हणाले की आमच्या शाळेला भेट द्या आणि त्या शाळेमध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की तिथे पुरेसे शिक्षक नाहीये, तिथे लाईट नाहीये, तिथे शिक्षणाची गुणवत्ता नाहीये. अशा परिस्थिती परिस्थिती या सर्व पेण तालुक्यातील शाळांची आहे. आणि आपण सर्व पाहिल्यानंतर आपल्या सर्व लक्षात येतं की तिथे असणाऱ्या सर्व शिक्षकांना अशैक्षणिक कामामध्ये गुंतवल्यामुळं मुलांना शिकवण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ मिळत नाही. आणि म्हणून आपल्याला आपली या शिक्षण हक्क परिषदेची मागणीच आहे की प्रत्येक गावामध्ये मराठी मीडियम तर राहिली पाहिजेच, परंतु त्याबरोबर सेमी इंग्लिश सुद्धा सुरू केलं पाहिजे आणि शिक्षकांना त्या अशैक्षणिक कामापासून त्यांना आपण दूर केलं पाहिजे, जेणेकरून शिक्षणाचा दर्जा टिकेल. हाच या परिषदेचं आयोजन आहे. धन्यवाद.
सुंदर असं स्वागतपर मनोगत व्यक्त केलेल्या पाटील सरांनी. तर आता मराठी शाळा वाचवणे काळाची गरज आहे. साज संगीताचा वेगळाच बाज पंजाबी सुफी यान आहे. भारताच्या चंद्राचा दक्षिण ध्रुवावर चांद्रयान आले आहे. आज शिवराज प्रतिष्ठानचा पेणमध्ये मराठी शाळा वाचवा अभियान आहे. हे अभियान कशा प्रकारे वाचवायचं आहे याचे प्रास्ताविक शिवश्री व महाराष्ट्र शिवराज्य प्रतिष्ठानचे प्रवक्ते आदरणीय विक्की सर आपल्यासमोर प्रास्ताविक करतील.
ज्या ज्या मामा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला त्या सर्व महापुरुषांना आणि महानायकांना तुमच्या टाळ्यांच्या गजरात मी प्रथमतः अभिवादन वाहतो. शिक्षण हक्क परिषदेची ज्यावेळेस मीटिंगमध्ये आमची चर्चा झाली आणि ही परिषद कुठे घ्यायची हा जेव्हा विचार सर्वांमध्ये आमच्या ठरवण्यात आला आणि आम्ही प्रथमतः ह्या संस्थेचे अध्यक्ष पी डी पाटील साहेब यांना भेटलो आणि असं सांगितलं की एक सामाजिक उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्या उपक्रमाच्या अनुषंगाने आम्हाला तुमच्या या सभागृहामध्ये एक शिक्षण हक्क परिषद घ्यायची आहे. तर साहेबांनी एकही नकारात्मक मुद्दा न घेता आम्हा दोन्ही किंवा आमच्या सर्व जी टीम आहे त्या टीमच्या खांद्यावर हात दिला आणि सांगितलं की ह्या कॉलेजमध्ये तुम्ही ती सभा घ्या. त्या या संस्थेचे अध्यक्ष पी डी पाटील साहेब, त्याच्यानंतर विचारमंचावर उपस्थित ज्यांनी खूप सामाजिक काम या पेण भागामध्ये केलेलं आहे ते महादेवजी दिवेकर साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व अशोक मोकल साहेब, आमचे गुरुवर्य गायकवाड गुरुजी, त्याचप्रमाणे आमचे सर्व माझे शिक्षक वृंद सुभाषजी टेंबे असतील, त्याच्यानंतर मंदार पाटील असतील आणि या शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही जो वसा आणि वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय त्या वसा आणि वारशाला खंबीरपणे साथ देणारे आमच्या शिवराज्य प्रतिष्ठानचे सल्लागार माननीय सी ए निलेश पाटील साहेब, त्याचप्रमाणे या शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष Roshan Patil सर, या सर्वांना मी प्रथमतः अभिवादन आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो की शिवराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून शाळा वाचवा अभियान अखंड महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि अखंड महाराष्ट्रामध्ये सुरू असताना कोकणाची जबाबदारी कुणीतरी घेतली पाहिजे. कोकणातील तीन हजार चारशे त्रेपन्न शाळा या ठिकाणी बंद होत आहे, मग त्या वाचवल्या पाहिजे, त्याची जबाबदारी कुणीतरी घेतली पाहिजे आणि समाजामध्ये प्रबोधन केलं पाहिजे. या अनुषंगाने शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न करत आहोत. केवळ एक शाळा बंद झाली तर एक पिढीचं काय, दुसऱ्या पिढीचं काय, वारस.